तर चप्पल बाहेर काढा तुमचे. हर्ष काय केलेस? अगं बाई, माझा पप्पा. दिवसभर साखर घेत उवा झालेत का पप्पाच्या? होय रे. हाय हॅलो नमस्कार मंडळी, तर आजच्या व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज दसरा आहे. हर्ष पण छानपैकी आंघोळ घालून रेडी झालाय. काय रे पिल्लू, काय झालं? हां, झोपा आली? हे कोणी विस्कटलं सगळं? हे कोणी विस्कटलं सगळं? विस्कटलं कोण? कोण विस्कटलं? भर ते, चल भर. काय झालं? भर म्हटल्यावर म्हणजे पाठीमागे येतेस. चल भर. चल भरा. मंडळी बघा, मी मस्तपैकी बटाट्याची भाजी आणि भाकरी केली आणि ते खात. हर्ष बघा इकडे मस्ती करतोय. हर्षा काय करतो? डमरू वाजवणार? डमरू वाजवणार? डमरू वाजवणार डमरू. काय ते ते काय सांग, नाव सांग त्याचं, काय त्याचं नाव? तर बघा हर्षने किती छानपैकी एका एका पाठोपाठ एक गाड्या लावून घेतलेत. बघ काय तयार केलास? रेल्वे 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 तयार केला होय. घोडा नाव सांग, काय काय सांग तुझं? रेल्वे वे. हर्षा गाडी कशाला घालायलास? हां उठ जा तिकडे बाजू, तिकडे ठेवलेस बघ, तिकडे नेऊन ठेवले बघ तांदूळ, ते बघ घे जाते जा. मंडळी बघा तिकडे नेऊन नेऊन तांदूळ ठेवायला कसा. तर मंडळी बघा, मी भात ठेवत होते हर्षसाठी, तर हर्षने बघा तांदूळ आणून कुठे ठेवला आणि खायला.
हर्षा, तांदूळ खायलास तू? तांदूळ खायलास? मस्तीच्या मस्तीच्या. मंडळी बघा, मी हर्षला भात भरवते आणि हर्ष, हे हर्षू कशावर बसलास तो? तर मंडळी बघा, हर्षने ते ढोलकी असते ना त्याचं आसन तयार केलेलं आहे आणि तो <laughs> त्याच्यावरती बसून भात खायला आहे. हर्षा बघ काय पडलं, दाखव इथे काय पडलं. घुंगूर पडले माझ्या बाळाचे. लावूया लावूया. हो अशी बघ सगळं सरकटून टाकले. तर मंडळी बघा, हर्षला नेलपेंट खूप आवडते म्हणून नेलपेंट लावून, नेलपेंट दिसले की सोडतच नाही, लावायलाच पाहिजे. बघा नेलपेंट लवर इकडे कर, ठेवूया आता, ठेवूया. बघ सगळं पायासं कसं सरकटून घेतलेस ते. फरशीवर लावू नको, तिकडे ठेवूया ते. फरशी घाण केली बघ सगळी. जा जा तिकडे ठेवूया, हात लावू नको तर घाण होतात भात. काय केलेस ते सगळं? नेल पेंट. काय पाहिजे, काय पाहिजे? कुरकुरे, पापड, चिप्स पाहिजे. कसा ओढायलाय बघा मला चिप्स खायला. प्लेट आण जा तुझी, प्लेट घेऊन, प्लेट घेऊन या. प्लेट आण, प्लेट. काय झालं? काय पाहिजे? ए टाकतात तशा नानू म्हणजे म्हणजे नानू छले घे. आमचा चिप्स लवर बघा हा. अय चिप्स वाल्या, किती चिप्स खायचे ते? हा आता संध्याकाळची वेळ आहे, दिवसभर काय काय कामं झाली आणि आता हर्षने मागून चिप्स घेतले. मंडळी बघा, पडदा घेऊन हर्ष इथे हात पुसतोय का बघा त्याचा, आणि लावायला चाललाय. काय कुठे लावायचं ते? कुठे लावायचं ते? हां, कुठे काय करतेस? काय करतोस? मोठी खुर्ची पाहिजे? नाही तुझा हात पुचत, मी लावतो की हात पुचत नाही तुझ्यावरती. पडदा लावणार तू? पडदा तर हर्षला बघा मोठी खुर्ची पाहिजे म्हणे, तिथे चढवू. लावत लाव की आता पुसता हात. हा पोचे ना, आणि बी पोचे ना कसे ते. मंडळी बघा, हर्ष माझे चप्पल घेऊन घरात आला आणि घरात फिरवायला. इकडे बघा हर्ष, कोणाची चप्पल घेऊन आलास? ए हर्षा, चप्पल नेऊन बाहेर ठेव. चप्पल घरात कशाला ते घालायला? कसे चप्पल घालून येतोस तू? आ ओय बाबू बाबू, काय मलाच धरता येऊन येऊन मलाच धरता येऊ. तर चप्पल बाहेर काढा तुमचे. ओ हर्षा सर, ओ हर्षा सर, शिक शिक, चप्पल बाहेर काढा, बाहेर काढा तुमची चप्पल. तिकडे चटईवर बघ, चप्पल घालून चटईवर. हां काय करायलास ते? रेप राईट, ओ रेप राईट. <laughs> हां आत्ता घालवल्या किती वाजेपर्यंत? जा.
काय रे, चहा पिवलेस? चहा पिवलेस पप्पा बरोबर? चहा पिवलेस? चहा. तोंड बघ, तोंड बघ जसं नानूच्या. तर मंडळी बघा, हर्ष पप्पा आता कामावरून आलेत आणि आता चहा प्यायलेत. बघा इकडं हर्षो, पप्पा आले, पप्पा आले. ते पप्पा तुझे ते कसं काय ते अ? माझे ते अबा पप्पा माझा, पप्पा माझा, पप्पा माझा, पप्पा माझा, माझा पप्पा माझा तो, माझा तो बघ कसा आहे. माझा पप्पा हो. होय, तुला साखर देतात उठलं सुटलं कामा नाही तमाशे ते. देतोय तुला बरोबर.
काय पाहिजे?
काय पाहिजे सांग, नाव घे, नाव काय?
साखर.
काय?
साखर.
हा?
साखर.
दिवसभर साखर खा.
हो.
हो हो.
साखर.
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 साखर नाही देत नाही तुला, देत नाही.
हो गेली की.
हे दे. चहा, चहा पाहिजे, चहा पाहिजे, चहा काय साखर पाहिजे? काय पाहिजे ते काय?
साखर, साखर म्हण, साखर म्हण.
तुला देतात दिवसभर साखर खाईत नुसता, भात भाकरी खा. शोंडली शोंडली ना ग, ना ग बे.
देतो देतो देतो.
हो, धर धर धर, आ बघ धर, हे बदल माझं पिलू ना ग. घे खा, साखर खाणार.
ओय ओय, काय करलेस? तोंडात काय आहे? दात किडल्यात का पप्पाचे? होय रे, तिकडे तिकडे मार भिंतीवर. ऐ शिक. दात किडोस नीत घे. हा इथं बरोबर.
हे मारायचं नाही.
इथे मार, भिंतीवर मार.
तिकडे मार मम्मी.
इकडे मार, तिकडे मार, तिकडे मार. ऐ तिकडे मार, ते तिकडे मार, पाठीमागे मार, भिंतीश मार, भिंतीश. ऐ. धर धर त्यास. गेलं बघ, गेलं बा, आलं बघ, आलं बघ, आलं बघ. अरे धर, अरे धर. हो हर्षा, मम्मू करूया. उवा झाल्यात का पप्पाच्या? होय रे, उवा झाल्यात. हर्षा काय केलेस? अग बाई.